हा डॉक्टर साहेब ऐका ना, मी काय म्हणतो, अहो ते अ, शेळीचं काय करा, ते आता आतरी कातरी काय हा हा मग ते शेळीची भरपाई करून द्या ना तुम्ही आता. हॅलो, मी काय म्हणतो सर, ऐका ना डॉक्टर, मी अ, जिल्हा परिषदेला शिवण्णा फोन लावू का तुम्ही शेळी भरून जाणार आहेत? तुम्ही आता कुठे आहे सर? मग तुम्ही अ, या या इथं. हॅलो ऐका ना, अहो माझ्याशी जरा व्यवस्थित बोला डॉक्टर साहेब. तुम्ही शेळीचा जार काढायचा तर आतरी कातरी बाहेर काढल्यात, त्या इथं घमेल्यामध्ये ती आतरी कातरी आहेत. मग तुम्ही आता आतरी काढा, आतरी काढायचं आहे डॉक्टर आहेत का जार काढायची? तुम्ही नव्हतं आलं, तुम्ही त्या पोरला कसं पाठवलं? त्याच्या हिडू शूटिंग आहे, रेकॉर्डिंग, तुम्ही म्हणले त्याला पाठवतो याला पाठवतो, डॉक्टरला असं ते काय? हॅलो, हा एक मिनिट सर, एक मिनिट एक मिनिट.
हॅलो हॅलो, मी पत्रकार बोलतोय संदीप उतरडे. हा, तुम्ही इथे येताय का सर? किती वेळ लागेल तुम्हाला? हा, थोडा वेळ म्हणजे किती वेळ? हा, लवकर ये, सगळे लोक थांबले.
एवढा पाच मिनिटं, पाच मिनिटं. हॅलो ऐका ना सर, हॅलो याच्यावर या इकडे.
काय म्हणजे हे डॉक्टर काय करतात या आदिवासी पट्ट्यात?
संदीप भाऊ, हे बघा, ह्या डॉक्टरांची शंभर टक्के चूक आहे. अशी अनेक जनावरं गरीब लोकांची, एखाद्याची म्हैस जरी खाली व्हायची असेल तरी त्या ठिकाणी डॉक्टर लंगरीपणा करतात, कोणाला तरी म- माणसाला खाजगी माणसाला पाठवतात आणि ती म्हैस जर कधी मृत्यू पावली त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. एखादी गाय जरी यायला लागली आणि त्या गायची जरी अशी परिस्थिती झाली तर उपचार करायला टाकून त्यांना त्या ठिकाणी नको ते अं, चुकीचा औषध उपचार केला जातो. आता ही शेळी पाहतो आपण, माझ्या माहितीप्रमाणे केवढी शेळी असेल ही? पंधरा हजाराच्या खाली गाबणी शेळी भेटत नाही. आपण कमीत कमी पंधरा हजार, जास्त जास्त वीस हजार, म्हणजे पंधरा हजार रुपयाची किमतीची ही शेळी आणि ही जी आत्याची आतडी कातडी काढले आणि आता तो म्हणतो मी इथे येतोय. त्याला माझी मागणी अशी राहील संदीप भाऊ, त्यांनी एकतर डॉक्टर म्हणून बेजबाबदारीने काम केलं, दुसऱ्या माणसाला पाठवलं आणि त्यांना हे औषध उपचार करायच्या ऐवजी त्यांनी ही पंधरा हजाराचे नुकसान केले. त्यांनी ह्या गरीब शेतकऱ्याला ते पंधरा हजार रुपये भरून द्यावेत, हा प्रश्न तिथं आपला मिटेल. आणि यदा कदाचित जर त्यांनी नुकसान भरपाई नाही करून दिली तर मी डी एच साहेबांना सांगून, जसा वतूरचा डॉक्टर एक मुलीचा मृत्यू झाला, शिवसाहेबांनी त्या डॉक्टरला निलंबित केलं, तसं यांनी एका मुक्या जनावराचा मृत्यू केलेला आहे, नुकसान तर झालेलीच आहे. तर याला सुद्धा निलंबन करावं. म्हणजे इथून पुढच्या भविष्य काळामध्ये हे जनावरांचे डॉक्टर आहेत ना, हे सगळे सुधारतील. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासन खर्च करते, यांचा लंगरीपणे फोन केला तर लवकर जात नाही. काल फोन केला, काल तर उचललाच नाही. आज फोन उचलला तर त्यानं दुसऱ्या माणसाला पाठवला. आणि म्हणून असा उपचार करीत असताना बेजबाबदारपणे करणाऱ्या ह्या डॉक्टरला काय आडनाव तुझं? सासवडकर डॉक्टरला माझा या ठिकाणी इशारा आहे थेट, यांनी एकतर हे प्रकरण इथं ह्या गरीब शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई द्यावी, झालेली चूक मान्य करावी आणि त्याचे पंधरा हजार रुपये त्यांनी त्याच्या पगारातून द्यावा किंवा खिशातून द्यावा आणि हा प्रश्न ते थांबल. ते म्हटले मी इथं येतो, पण त्यांनी दोन वेळा फोन कट केलाय. येतील नाही येतील तो नंतरचा प्रश्न आहे. परंतु आज ज्ञानेश्वर होना लांडे या शेतकऱ्यावरती हा प्रसंग आलेला आहे. ही पंधरा हजारची शेळी गेली, काल त्याचा पन्नास हजार रुपयाचा बैल कुठून पडला? डोंगरावरून काल त्यांचा पन्नास हजार रुपयाचा बैल पडला. अं, बैलाची तुम्ही अं, इलावट केली का? मला का नाही फोन केला? ठीक आहे, त्या फारट कधी आपण बोलूया. पण अं, बैल गेला, शेळी गेली. हा शेतकरी ज्ञानेश्वर होना लांडे प्रसंगात आहे, त्याला मदत करावी.